नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. घोडा हा माणसाचा आवडता प्राणी आहे. इतिहासकालीन लढायांमध्ये घोड्यांचं मोठं योगदान राहिलंय. देखणी जनावर आणि रुबाबदार घोडी बाळगणं हा नाद असावा लागतो. देवगड इथे होत असणाऱ्या या अश्व बाजार आणि प्रदर्शनामध्ये देशभरामधनं मोठ्या संख्येनं अश्व दाखल झाले. या स्पर्धेचा राज्यभरामध्ये मोठा लौकिक निर्माण झालाय, असे गौरव उद्गार काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढलेत. हिवरगाव पावसा देवगड इथे तालुका अश्वप्रेमी असोसिएशन आणि शिवराज निर्माण संघटनेच्या वतीनं आयोजित भव्य अश्वस्पर्धा, अश्वप्रदर्शन आणि अश्व बाजार उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, आयोजक रणजितसिंह देशमुख, सौ दुर्गाताई तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, राजेंद्र चकोर, इंद्रजित भाऊ थोरात, उत्कर्षा रुपवते देवस्थानचे अध्यक्ष उत्तम नाना जाधव, सुभाष गडाख, डॉक्टर प्रमोद पावसे, डॉक्टर संदीप पावसे, रफिक फिटर, मकरंद मुळे यांसह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार थोरात म्हणालेत की देवगड हे संगमनेर तालुक्यातील भाविकांचं मोठं श्रद्धास्थान आहे. यात्रा म्हणजे प्रत्येकाच्या आवडीचा विषय. लहानपणी या यात्रेला आम्ही बैलगाडीमधनं यायचो. दूध संघाच्या माध्यमामधनं देवगड परिसरामध्ये वृक्षारोपणासह अनेक विकास कामं झाली आहेत. मागील 7 वर्षांपासून होत असलेल्या प्रदर्शन हे राज्य पातळीवरती पोहोचलंय. देशभरामधनं अनेक अश्वमालक या ठिकाणी येत असतात. देखणी जनावरं, घोडे बाळगणं हा नाद असावा लागतो. शेतकऱ्यांना या जनावरांचे मोठं प्रेम असतं. घोडे बाळगणं म्हणजे खर्च जादा असतो, ही हौस असते. अगदी इतिहासामध्ये शिवकाळात घोड्यांचं महत्त्व अनन्यसाधारण होतं.
रणजितसिंह देशमुख यांच्या पुढाकारामधनं या ठिकाणी विविध जातींचे घोडे येत असतात. त्यामुळे अश्वस्पर्धा आणि अश्वबाजार असा मोठा मेळा या ठिकाणी होतो. संगमनेर तालुक्यातील निळवंडेचं पाणी आलं आहे. उजव्या आणि डाव्या कालव्यामधनं पाणी आल्यानं मोठे समाधान आहे. यापुढील काळामध्ये देखील भरपूर पाऊस होऊन निळवंडे दरवर्षी ओव्हरफ्लो होऊ दे आणि दोनही कालवे वर्षभर सतत सुरू राहू दे, अशी प्रार्थना आमदार थोरात यांनी याप्रसंगी केली आहे. शेतकऱ्यांनी जास्त उत्पादन केल्यानंतर केंद्र सरकारनं कांदाबंदी करून शेतकऱ्यांची पिळवणूक करू नये, अशी टीका देखील त्यांनी केली आहे. तर सत्यशील शेरकर म्हणालेत की आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुका हा विकासाचा मॉडेल ठरलाय. तालुक्याची प्रगती ही तेथील जनमानसांच्या विकासावरनं मोजली जाते. लोकप्रतिनिधी फक्त समारंभ आणि गाठीभेटी न करता विकास कामं केली पाहिजे आणि हा मापदंड आमदार थोरात यांनी सर्व तरुण पिढीसाठी घालून दिलाय, असं त्यांनी म्हटलंय. तर रणजितसिंह देशमुख यावेळी म्हणालेत की या अश्वप्रदर्शनामध्ये राज्यभरामधनं अश्वमालक आपले अश्व घेऊन आले आहेत. सर्वांच्या सहभागामधनं हे अश्वप्रदर्शन यशस्वी होत आहे. घोडा हा निष्ठावान आणि स्वाभिमानी प्राणी आहे. तो कायम मालकाशी प्रामाणिक राहिलाय. मात्र सध्याचा होणारा राजकीय घोडेबाजार आणि त्यामधनं होणारी घोड्यांची बदनामी ही चिंताजनक आहे, अशी खंत देखील त्यांनी सध्याच्या राजकारणाबाबत व्यक्त केली आहे. तर माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणालेत की रणजितसिंह देशमुख यांच्या पुढाकारामधनं होत असलेल्या या अश्वप्रदर्शनामुळे संगमनेरचं नाव सारंगखेडा नंतर येतं. यावेळी विविध संस्थांचे अनेक पदाधिकारी आणि मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अश्वप्रेमी असोसिएशनचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी केले. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केले, तर डॉक्टर प्रमोद पावसे यांनी आभार मानलेत. या अश्वप्रदर्शनामध्ये 321 अश्वांचा सहभाग राहिलाय. यामध्ये अनेक अश्वांनी दोन पायावरील, चार पायावरील नृत्य कसरत सादर केली आहे. पारंपरिक वाद्यावरती बुलेटवरील डान्स, उंच उडी असे विविध नृत्य सादर केलेत. अश्वांचा रुबाबदारपणा आणि त्यांची राईड आणि त्यांचं नृत्य डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरलाय. महाराष्ट्रामधील सर्वात उंच घोडा बिग जॅस्पर हा प्रथमच राज्यामधील अश्वप्रदर्शनामध्ये सहभागी झाला होता. त्याचा रुबाबदारपणा, त्याची चाल ही या स्पर्धेमधील मुख्य आकर्षण ठरलाय. निळवंडे धरणाचं पाणी डाव्या आणि उजव्या कालव्यामधनं शेतकरी बांधवांना देणारे काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करताना समनापूर येथील शेतकऱ्यांनी आपल्या बैल जोडीवरती धन्यवाद साहेब असं लिहिताना जलनायक असे रंगवलेले बैल आणि त्यांनी केलेले बहारदार नृत्य हे देखील स्पर्धेचे आकर्षण ठरलंय.
अश्वप्रेमी संघटनेचे सर्व सदस्य, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज एक खरं तर एक आगळा वेगळा असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. श्री क्षेत्र देवगड ही यात्रा गेल्या हजारो वर्षापासून या ठिकाणी भरते. देवगडचा खंडोबा म्हणजे एक अतिशय पौराणिक महत्त्व असलेला आणि एक अतिशय जागृत देवस्थान म्हणून देवगडचा खंडोबा त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राचा कुलदैवत जेजुरीचा खंडोबा समजला जातो आणि त्या जेजुरीच्या खंडोबाची प्रति जेजुरी म्हणून या आपल्या देवगडच्या देवस्थानाची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहे. लाखो हजारो भाविक आज या यात्रेनिमित्त दिवसभर या ठिकाणी येत असतात, दर्शन घेत असतात. त्याचबरोबर आणि या यात्रेनिमित्ताने आपण मागच्या 2015 पासून हे अश्व प्रदर्शन, अश्व स्पर्धा भरवण्यास सुरुवात केली. हे 7वं वर्ष आहे. मध्ये 2-3 वर्ष करोनामुळं त्या कालखंड, त्या खंड पडला त्या ह्याच्यामध्ये, आणि आता हे 7वं वर्ष आपलं या अश्व प्रदर्शनाचं आहे आणि मोठ्या संख्येने अश्व या ठिकाणी आलेले आपण खरंच बघतोय. खंडोबाचं वाहन म्हणून घोडा त्या ठिकाणी असतो, म्हणजे एक अन्य साधारण महत्व या घोड्याचं आहे. जुने लोक आपण अजून बघितले, जुनी लोकांच्या समोर घोडा आला किंवा बाजूनी घोडा जात असतं तर जुने लोक अजून त्या घोड्याच्या पाया पडतात, वाकून पाया पडतात. म्हणजे एक देवाचं स्थान किंवा एक देवरूपी म्हणून अश्वाला किंवा घोड्याला त्या ठिकाणी समजलं जातं. एवढंच नाही तर पूर्वीच्या काळामध्ये इतिहासामध्ये दळणवळणाचं मुख्य साधन म्हणून हा घोडा त्या ठिकाणी असायचा आणि एक वेगळं महत्त्व होतं. अनेक लढाया इतिहास आपण बघितलं तर अनेक लढाया या घोड्यांमुळे जिंकलेल्या आहे. ज्या राजाकडे अतिशय उमदा घोडे असायचे, अतिशय चपळ असं घोडदौड असायचं, तो राजा कायम लढाईमध्ये सरस असायचा आणि त्याला जिंकायची संधी जास्त त्या ठिकाणी असायची. अनेक इतिहासातली उदाहरणं देता येतील ज्या राजाबरोबर घोड्याचं नाव देखील इतिहासामध्ये आज 400 वर्षानंतर घेतलं जातं, ते म्हणजे आपले शिवाजी महाराज. त्यांची कृष्णा नावाची घोडी होती, अतिशय प्रसिद्ध घोडी, शिवाजी महाराजांची अतिशय लाडकी घोडी आणि अनेक लढाया महाराजांनी त्या घोडीवर बसून त्या ठिकाणी स्वार त्या होऊन ते केल्या होत्या. अशी इतिहासातली कृष्णा घोडी अतिशय प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर महाराणा प्रताप यांचा चेतक घोडा आपण कायम त्यांचं नाव ऐकतो. त्याचबरोबर जग जिंकण्यासाठी निघालेला जो सिकंदर राजा होता त्याचा बॅसिफिलस नावाचा घोडा होता, त्याची नोंद आज देखील इतिहासामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि या सर्वांच्याच पुढे जाऊन पंजाबचे राजे रणजित सिंग म्हणून एक पंजाबचे राजे होते, त्यांना एक लैली नावाची एक घोडी त्या ठिकाणी होती, अतिशय उंच आणि अतिशय देखणी ती घोडी होती. ती एका अफगाणिस्तानचा राजा मोहम्मद शहाकडे ती घोडी होती आणि यांना कोणीतरी सांगितलं की ती खूप सुंदर घोडे आहे, ते आपल्याला पाहिजे. तर त्यांनी त्यांच्याकडे मागणी केली, त्या राजाकडे काही सरदार पाठवून त्या ठिकाणी मागणी केली आणि त्या सरदार त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या राजाने मात्र त्या मोहम्मद शहानी त्याला नकार दिला की मी तुम्हाला ही घोडी देऊ शकणार नाही.
तर 2-3 वेळा विनंती केल्यानंतर देखील त्यांनी नकार दिल्यानंतर शेवटी त्या रणजित सिंग या राजाने आपलं सैन्य त्या अफगाणिस्तानावर राज्यावर लढाई करण्यासाठी पाठवलं. तिथं खूप मोठी लढाई झाली, अनेक खरं तर सैनिक मारले गेले, लाखो रुपयाचा खर्च झाला आणि असं करून ती घोडी मिळवली आणि ती घोडी आणली. सांगायचं एवढंच कारण की किती घोड्यांचं महत्त्व त्या काळामध्ये इतिहासात किती होतं हे सांगण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आज आपण बघतो की आता दळणवळणाचं मुख्य साधन काही घोडा राहिलेलं नाही, त्याच्यामुळं मधल्या काळात घोड्याचं महत्त्व खूप त्या ठिकाणी कमी झालं. पण एक आनंदाची बाब अशी आहे की आता पुन्हा एकदा हे घोड्याचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. अनेक नवीन लोक, नवीन युवक या घोड्यांच्या ह्याच्याकडे आकर्षित होत आहेत. अनेक नवीन नवीन मुलांनी घोडे त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि याची व्याप्ती वाढत चाललेली आहे. आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे जे आपले प्रदर्शन असतात, स्पर्धा असतात, यामुळे एक नवीन वातावरण तयार होतं, लोकांमध्ये उत्साह निर्माण होतो आणि एक प्रोत्साहन यासाठी मिळत असतं. खरं तर आपण पाहुणे जे आपल्याकडे या ठिकाणी येत असतात, आमदार बाळासाहेब थोरात साहेब देखील दरवर्षी आपल्या या प्रदर्शनाला आवर्जून भेट देतात आणि आपल्या सर्व अश्वप्रेमींचा, अश्व मालकांचा ते उत्साह वाढवण्याचं काम करतात, प्रोत्साहन या ठिकाणी देण्याचं काय सतत साहेब प्रयत्न करत असतात. आपण बघतो की आपण या प्रदर्शनाला जे काही पाहुणे बोलवत असतो ते पण या क्षेत्राशी संबंधित असतात, त्यांच्याकडे पण घोडे असतात, घोडे मालकच ते असतात. यापूर्वी आपण जर बघितलं असेल तर आपले धीरज भैया देशमुख त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आले, ते लातूरवरून आले होते. ते स्वतः राजकीय व्यक्ती असले तरी ते स्वतः त्यांचे अश्व होतं, स्वतः त्यांचे घोडे त्या ठिकाणी होत आहेत. त्याचबरोबर धवलदादा मोहिते पाटील आपल्याकडे मागच्या वेळेस आले होते अकलूजचे, त्यांच्याकडे घोडे आहेत, ते देखील अतिशय घोड्यांची आवड त्यांना आहे. रघुनाथ राजे निंबाळकर फलटणवरनं त्या ठिकाणी आपल्याकडे एका कार्यक्रमाला आले होते. त्याचबरोबर अशा पद्धतीने ही सर्व घोड्याशी निगडीत असलेली राजकीय मंडळी दरवेळेस आपल्याकडे खरं तर येत असती. आपल्यामध्ये आज आपले प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी सत्यशील दादा शेरकर आहेत. ते जरी सहकार क्षेत्रात काम करतात, राजकीय क्षेत्रात काम करतात, कारखान्याचे चेअरमन जरी असले तरी ते सुद्धा एक अश्वपालक आहेत. त्यांच्याकडे सुंदर घोडा आहे आणि अतिशय देखणा घोडा आहे, त्यांना घोडेस्वारीची देखील आवड आहे आणि म्हणून आज प्रमुख पाहुणे म्हणून सत्यशील दादा आपल्यामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आणि खरं तर आजचे आणखी एक पाहुणे जे आपल्यामध्ये या ठिकाणी येणार होते ते म्हणजे विनयजी कुलकर्णी. हे आज आपल्या या ठिकाणी येऊ शकले नाही. विनयजी कुलकर्णी हे कर्नाटक राज्याचे माजी मंत्री आहेत, ते सध्या धारवाड या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांच्याकडे पाणी पुरवठा हे महामंडळ त्याचे ते अध्यक्ष आहेत, कॅबिनेट दर्जा त्यांना आहे आणि हे सर्वांच्या पुढे जाऊन ते देखील एक अश्वपालक आहेत. अतिशय घोड्यांची त्यांना आवड आहे, अतिशय सुंदर घोडे त्यांच्याकडे देखील आहेत. खरं तर ते पण आज आपल्या इथं येणार होते, पण ते दिल्लीला त्या ठिकाणी असल्यामुळं ते खरं तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी येऊ शकले नाही. आपल्याला कल्पना आहे की राज्यसभेची निवडणूक त्या ठिकाणी आहे महाराष्ट्रामध्ये राज्यसभेची निवडणूक बिनविरोध झालेली आहे, मात्र कर्नाटकमध्ये त्या ठिकाणी मतदान होणार आहे. 27 तारखेला कर्नाटकचं राज्यसभेचं मतदान त्या ठिकाणी आहे आणि विनयजी आमदार असल्यामुळं साहेब सगळ्या आमदारांना कर्नाटकच्या दिल्लीला त्या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे, सगळ्यांना एका ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे कारण याचं कारण आता तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये. मतदान होणार आहे, सगळे आमदार एकत्र करून एका ठिकाणी ठेवलेत, म्हणजे घोडे बाजार तिथं होऊ नये म्हणून ते सगळे एकत्र आणून ठेवलेत आणि म्हणून त्या घोडे बाजार तिथं होऊ नये म्हणून आपल्या घोडे बाजाराला विनयजी या ठिकाणी येऊ शकलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने आपण बघतो खरं तर सध्या राज्यात देशात राजकीय घोडेबाजार मोठ्या प्रमाणावर चाललेला आहे. थोडं विषयांतर होईल पण बोलणं गरजेचं आहे. आपण बघतोय राज्यात देशात काय होतंय. खरं तर कोणी कुठं चाललंय, कोणी कुठं येतंय, कोणी कुठल्या पक्षात जातंय, कोणी काय चाललंय, सगळं विचित्र चाललेलं आहे. खरं तर सगळीकडे घोडेबाजार चाललाय असं म्हणलं जातं, पण मला वाटतं की खरं तर माणसं त्या ठिकाणी विकली जात आहेत, माणसं विकत घेतली जात आहेत, नेते मंडळी विकली जात आहेत, नेते मंडळी विकत घेतली जात आहेत, मात्र त्याला नाव घोडे बाजार दिला जातोय आणि घोड्यांना त्या ठिकाणी बदनाम करण्याचं खरं तर काम होतंय. सगळं माणसं करतायत, पण त्याला नाव मात्र घोडे बाजार देऊन तो घोडे बाजार बदनाम करण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. खरं तर घोड्यांकडनं स्वामीनिष्ठा काय असती, घोड्यांकडनं निष्ठा काय असती, घोड्यांकडनं वफादारी काय असती, हे घोडे ह्या प्राण्याकडनं शिकणं गरजेचं आहे. अतिशय निष्ठावान घोडा हा असतो आपल्या मालकाबद्दल, आपल्या स्वामीबद्दल अतिशय निष्ठावान हा प्राणी असतो. इतिहासात तुम्ही जर मागे जाऊन बघितलं तर मी तुम्हाला सांगितलं की चेतक जो घोडा होता महाराणा प्रताप यांचा, लढाई चालू असताना महाराणा प्रताप जखमी झाले, त्या घोड्याला ती जाणीव झाली, त्या घोड्याला ते कळालं, घोड्याने त्या ठिकाणी महाराजांना राजांना त्या तसंच त्या ठिकाणून त्या युद्ध क्षेत्रातून बाजूला नेण्याचा प्रयत्न केला आणि ते करत असताना एक मध्ये एक खोल दरी त्या ठिकाणी आली, बरीच फुटाची ती अंतर असलेली ती दरी होती आणि खोल होती. त्या चेतक घोड्याने त्या दरीवरनं त्या उंच उडी मारून पलीकडे उडी मारली आणि हे अंतर एवढं होतं की तो घोडा तिथं पोचला, पण तो पोचत असताना त्या घोड्याचा पाय त्या ठिकाणी मोडला आणि तो पाय मोडलेला पाय असताना देखील ते चेतक घोड्याने महाराणा प्रतापला आणि खूप अंतरावर त्या ठिकाणी नेऊन सोडलं, सुरक्षित ठिकाणी त्यांना सोडलं आणि तिथं आपले प्राण त्या ठिकाणी ठेवले. म्हणजे किती स्वामी निष्ठा असू शकते, किती मालकाबद्दल निष्ठा असू शकते, या घोड्याकडनं खरं तर शिकणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला वाटतं राजकारणामध्ये हा घोडे बाजार हा शब्द वापरून घोड्यांना बदनाम त्या ठिकाणी करू नये असं मला विनंती आमच्या सर्व घोडे मालकांच्या वतीने, अश्व मालकांच्या वतीने त्या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी राहील. त्याचबरोबर सर्व आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मी वेळ घेणार नाही. मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. हा जो इथं बाजार भरलेला आहे, 100च्या वर घोडे या बाजारात या स्पर्धेसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि हे सांभाळणं इथं सोपं नाही. लोकांची गर्दी करणं खूप सोपं असतं, गर्दी जो जमवते ती, पण 100 घोडे एका ठिकाणी आणणं, जमवणं आणि ते सांभाळणं दिवसभर हे सर्वात अवघड काम आहे. आणि हे अवघड काम करतायत ते आमचे अश्वप्रेमी संघटनेचे, असोसिएशनचे आमचे 150 सदस्य साहेब, 150 आमचे तरुण आहेत, मुलं आहेत, जे स्वतः घोडे ज्यांच्याकडे आहेत, घोडे चालवत आहेत, ते सर्व या बाजारामध्ये सगळ्या बाजूला ते पांगलेले आहेत, ते सर्व याचं मॅनेजमेंट करतायत. तर त्यांच्यासाठी आपण एकदा सर्वांनी जरा अशी टाळ्या वाजून त्यांना खरं तर त्यांचं हे केलं पाहिजे की हे खूप अवघड काम ते करतायत, हे सोपं नाहीये. तर त्यांचं मी खरं तर या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झाला, आपलं सर्व या ठिकाणी स्वागत करतो. आपले सर्व पाहुणे या ठिकाणी आज आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, या सर्व पाहुण्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आपले हिवरगाव पावसा सर्व ग्रामस्थ, आपले सरपंच, त्यांचे सर्व सदस्य, त्यांचं सर्व सहकार्य आपल्या या कार्यक्रमाला सतत असतं, त्यांचं मी आभार मानतो. त्याचबरोबर विशेष मी या ठिकाणी उल्लेख करेल देवगड देवस्थान ट्रस्ट यांनी या ट्रस्टचे अध्यक्ष नानासाहेब जाधव यांचा मी या ठिकाणी उल्लेख केलेला. ते खरं तर आमच्या अश्वप्रेमी संघटनेचे सदस्य होते इतके दिवस, पण या वर्षी ते त्या अश्वांच्या कृपेने, खंडोबाच्या कृपेने ते स्वतः या देवगड देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष झालेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी या वर्षी नियोजन त्या ठिकाणी केले. देवस्थानचं असेल, या यात्रेचं असेल, त्यांचे मी आभार या ठिकाणी मानतो. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी देवगड देवस्थान खंडोबाचा आज यात्रा उत्सव संपन्न होतोय. त्याचबरोबर संगमनेर अश्वप्रेमी असोसिएशनने आयोजित केलेला हा अश्वमेळावा आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक नामदार बाळासाहेब थोरात, आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे. दर्शन मी अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही, पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी नामदार थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाने आपण सर्व मंडळी या ठिकाणी काम करत असताना आमचे सारखे तरुण सुद्धा त्या ठिकाणी काम करतायत. सहकार क्षेत्रामध्ये या संगमनेर तालुक्याचा इतिहास महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आदर्श घेत असतो. त्या ठिकाणी साखर कारखाना असेल, दूध संस्था असतील किंवा या संगमनेर तालुक्यातील अनेक व्यापारी मंडळी असतील, शेतकरी असतील, यांना आर्थिक स्रोत निर्माण व्हावा त्यासाठी खऱ्या अर्थानं अनेक आर्थिक संस्था एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखाना चालवत असताना खरं तर अनेक वेळेला साहेबांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो.
दादांनी या ठिकाणी सांगितलं, निळवंडेचं पाणी आज संगमनेर तालुक्यात फिरलं, ते आम्ही लहानपणापासून पाहत होतो, ऐकत होतो आणि आज खऱ्या अर्थानं या संगमनेर तालुक्यातील नागरिकांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचा आनंद आम्हाला अनेक दिवसापासून या ठिकाणी पाहायला मिळतोय. कारण हे पाणी आल्यानंतर ज्या पद्धतीने आता या नागरिकांचे आर्थिक स्रोत उंचावणार आहे. मला अजून पण आठवतंय का एक 4-5 वर्ष मिळून मी साहेबांकडे बसलो होतो, साहेब निवांत होते आणि आमच्या जुन्नर तालुक्यात एकमेव आमदार निवडून आले होते मनसेचे. तर साहेब म्हटले का ते काय करतात, म्हटलं ते सकाळपासून तर रात्रीपर्यंत सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होतात, सकाळी 4 दशक्रिया करतात, संध्याकाळी 5-6 पूजा करतात, तर लंगर तोडायच्या कार्यक्रमापर्यंत ते फिरतात. तर म्हटले का साहेब म्हटले का आमदाराचं काम हे नसतं, आमदाराचं काम हे असतं का तालुक्यातील जनतेच्या खिशामध्ये किंवा त्यांचा आर्थिक स्रोत किती उंचावलाय, त्याच्या खिशामध्ये किती पैसे आले, याच्यावरती तुमचा तालुका किती सुधारला हे महत्त्वाचं असतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या संस्था आणि साहेबांनी केलेल्या कामातून तुमच्या तालुक्यातल्या जनतेचा आर्थिक उंचवलाय हा या निमित्तानं या ठिकाणी दिसून येतोय. दादांनी सांगितलं का अनेक महाराजे राजे यांनी घोड्यावर जाऊन त्या ठिकाणी आपलं अस्तित्व निर्माण केलं किंवा त्यांना त्यांच्या साम्राज्य त्या ठिकाणी जिंकता आलं. दादांनी सांगत असताना का अश्वबद्दलचं प्रामाणिकपणा या ठिकाणी सांगितलं. अनेक राजकारण्यांकडे आता अश्व आहेत. साहेब तर संयमी व्यक्तिमत्व आहे, आमच्याकडे संयमी राहून चालत नाही. दादा मी अश्व पाळलाय तो वेगळ्या कारणासाठी पाळलाय, त्याला नाईलाज आहे, तो आम्हाला त्या ठिकाणी तो ठेवायलाच लागतो, नाही ठेवला तर आम्ही जगू शकत नाही. कारण पुणे जिल्ह्यामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी एकच असं व्यक्तिमत्व आहे का, एकच असा कारखाना आहे का तो काँग्रेसच्या माणसाच्या ताब्यात आहे आणि तेवढंच एकच मी असा माणूस आहे का आमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघात तरी का मी एकच असा उमेदवार आहे का जो काँग्रेस पक्षावर त्या ठिकाणी लढणार आहे आणि ते पण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लढणार आहे. तर असो खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने सारंगखेड्यानंतर हा अश्वांचा बाजार या निमित्तानं, अश्वांचा मेळावा या निमित्तानं या ठिकाणी भरतोय. नक्कीच तुमच्या आमच्या मनामध्ये आनंद आहे. खरं तर या संगमनेर तालुक्यामध्ये अनेक लोक घोडे पाळतात आणि आमच्याकडं बैलाच्या शर्यती आता एवढा धुमाकूळ चालू आहे का विचारूच नका. रोज 2-2 गावांमध्ये आता बैलांच्या शर्यती आहे. रोज त्या ठिकाणी अनेक बैलांची उलाढाल होती. 25-25, 30-30 लाख रुपयाच्या बैलांच्या किमती त्या बैलगाड्याच्या शर्यतीच्या बैलांच्या किमती आहेत. तसेच अश्वाच्या पण आज जो काही मेळावा या निमित्ताने या ठिकाणी होणार, यामध्ये मोठी उलाढाल या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे. आर्थिक जे काय उलाढाल होणार आहे ती आपल्या या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आर्थिक स्रोत त्या ठिकाणी अधिकचा या निमित्तानं या ठिकाणी तयार होणारा हा मेळावा या निमित्तानं आयोजित केलेला आहे. मी नक्कीच असोसिएशनचे सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं या ठिकाणी धन्यवाद देतो. माझ्याबरोबर आलेले आमचे मित्र यशराजजी काळे असतील, माझ्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण बोलवलं आणि मान सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि साहेब दिलगिरी व्यक्त करतो का मला तर आमच्या तालुक्यात बरेच कार्यक्रम असल्यामुळे मला त्या ठिकाणी जाण्याची परवानगी द्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो.
असायची आणि जत्रेला यायचं म्हणजे बैलगाडीने आम्ही जोरव्यावरून वस्तीवरून येत असायचो आणि त्या कालखंडातल्या त्या त्या सगळ्या आमच्या ज्या या जत्रेला येणं असायचं हे आठवतं. आणि आजही आपण पाहतो की खूप श्रद्धास्थान आहे, मोठी गर्दी या निमित्तानं खंडोबाच्या या दर्शनाकरता आशीर्वाद घेण्याकरता येथे उपस्थित आहेत. आणि अश्वस्पर्धा हे आणखी एक चांगलं जवळजवळ 10 वर्षापासून सुरू झालेली ही अश्वस्पर्धा. रणजित देशमुख हे स्वतःच अश्वप्रेमी आहेत आणि महाराष्ट्रात त्यांचा खूप परिचय अश्वप्रेमी म्हणून सर्व ज्यांना घोड्यांचा नाद आहे, घोड्यांचा नादच म्हणतात शब्द खरा, अश्वप्रेमी हा चांगला शब्द वापरायचा, ज्यांना घोड्याचा नाद आहे किंवा बैलाचा नाद आपण म्हणत असतो, त्याच्यात त्यांचं अत्यंत प्रिय ते झालेले मला दिसत आहेत. आणि म्हणूनच पाहुणे मंडळी सुद्धा अनेक येत असते. आणि आपण आता खूप सुंदर घोडे इथे आलेले आहेत आणि आपण पाहिले 100 पेक्षा जादा घोडे आलेले आहेत. आता एक गोष्ट आहे की ज्याला बैलांचा नाद आहे, घोड्यांचा नाद आहे, तुम्हाला पहा देखणं जनावर असा शब्द आहे, देखणं जनावर आपल्या शेतकरी वर्गामध्ये. आता घोडे तुम्ही काही घोडे आता पाहाल तर पाहत राहावं अशा प्रकारचे. हे आता समनापूरचे बैल आपण जर पाहिले तर किती सुंदर बैल आहे आणि त्यांच्यावरचा म्हणजे नकाशा, कलर आणि नकाशा सुद्धा पाहा ना, पांढरे नकाशे सारखे कसे आहेत असं आश्चर्य वाटावा, इतक्या सुंदर पद्धतीचे बैल आपण पाहतोय. इथं आता घोडे आपण खूप सुंदर घोडे आलेले आहेत. मला आठवतं की मी पालकमंत्री होतो लातूरला आणि त्यावेळेस तिथं 25 वर्ष जिल्हा निर्मितीला झाले होते, विलासरावजी मुख्यमंत्री होते आणि त्यांनी बैल आणि घोड्यांचं प्रदर्शन मोठं भरवलं होतं. 8 दिवस प्रदर्शन चाललेलं होतं. शेतकरी मंडळी भाकरी बांधून यायची आणि त्या घोड्यांपुढून बैलापुढं पाहतच बसायची. रोज यायचे आणि त्यांचं पाहणं, ते घोडे देखणं जनावर पाहणं हा नाद लागला होता लोकांना. हे आपल्या शेतकरी वर्गामध्ये तो असतोच नाद. आणि घोडा हा आणखी वेगळा विषय आहे, तो पूर्णपणे जागतिक पातळीचा मोठा विषय आहे आणि यामध्ये जगामध्ये सुद्धा घोड्याबद्दलचं आकर्षण खूप मोठं आहे आणि अलीकडच्या कालखंडामध्ये ते दिवसेंदिवस पुन्हा वाढत असताना आपल्या सगळ्यांना दिसतं आहे. आणि म्हणूनच सारंगखेड्यानंतरची आपली ही घोड्याची यात्रा इथं आपण करत असतो. आणि म्हणून रणजित देशमुख त्यांचे सगळे सहकारी यांचं अभिनंदन करण्याचा दिवस आहे की एक वेगळा विषय घेऊन त्यांनी हे काम करतायत, कुणी करीत नाही ते काम ते करतायत.
नाही तर एवढं घोडे पाहायला मिळणं ही काही सोपी गोष्ट नाही, परंतु ते त्यांनी मेहनतीनं हे सर्व काम ते करत असतात. त्यांचे सगळे सहकारी आहेत, जे दूरदूरहून आलेले लोक आहेत. अनेक घोडे आता सुद्धा गाड्या येत आहेत घोड्यांच्या, काही इतक्या दूरवरून आता 200-300 किलोमीटर प्रवास करून आपल्याला दाखवण्याकरता येतात. फायदा काय, खर्च जादा आहे त्यांचा, फायदा काय, काय काही नाही, नादाचा भाग आहे. नागपूरवरून घोडे आलेले आहेत, अशी अवस्था आहे. म्हणजे आता गाड्यांच्या शर्यती खूप जोरात चालू आहे पुणे भागामध्ये, इतकं चाललं का बस पोरांच्या टोळ्या त्या गाड्यांच्या शर्यतीलाच पळत असतात. दिवस आणि रात्र एकच कार्यक्रम, गाड्यांच्या शर्यती. आणि जो पहिला येतो गाडा, त्याचे जे बैल असतात ते पाहण्याकरता लोक, एखादा मोठा मालक असतो, चांगला आर्थिक स्थिती असला तर तो बैल विकत घेतो काही लाखाला, 25 लाख 30 लाखाला, आणि लोक फक्त तेवढं तो बैल पाहण्याकरताच जात असतात. त्याच्या गर्दी राहते, जत्राच भरलेली असते तो बैल पाहायचं. हे वैशिष्ट्य आहे. आणि शेतकरी वर्गामध्ये आपण शेतकरी आहोत, शेतकरी वर्गामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण असं काम हे आहे. इथं एकतर घोडा जो आणलेला आहे बिग जम्पर जस्पर, हा 70 इंच उंच आहे आणि राज्यात प्रथम एवढा मोठा उंचीचा घोडा आलेला आहे, मुद्दाम पाहण्यासारखा आहे. आणि मला सांगितलं की याची किंमत कमीत कमी 1 कोटी आहे, 1 कोटीचा घोडा आहे. <laughs> काय असू शकतं, म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट आहे आणि ती पाहायला मिळणं ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. मला एक पारशी हॉटेलचा मालक आहे पालघर याच्यामध्ये, तुम्हाला माहिती आहे का? <laughs> पालघरच्या रस्त्यावरच, हायवेवरच येतो. मला ते घेऊन गेले ते तिथे आणि मी आलो म्हणून त्यांनी 15-20 घोडे आणले, इतके उंच आणि मोठे घोडे. आणि मला म्हणायचे बसा आता बसा, म्हणजे <laughs> त्याची प्रॅक्टिस असावं लागती. अगोदर हात मोडलेला एक. तर गमतीनं सांगतो का, हे ना तो काय करतोय म्हणलं, काय तुम्ही कशा करता, नाही म्हणे शौक म्हणून. किती घोडे आहेत? 100 घोडे आहेत म्हणे. आणि याचं काय म्हणे आहे उत्पन्न इतर त्याच्यातून चालतं आणि विकले जातात म्हणे, चांगले पैसे येतात, तो भाग वेगळा. पण मी काही धंद्याकरता म्हणून करत नाही, नाद म्हणून घोडे पाळणारे अशी काही व्यक्तिमत्व आहेत, पारशी माणूस आहे. या सगळ्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर एक वेगळं चांगल्या प्रकारचं प्रदर्शन इथे भरवलं गेलं. आपण पाहतो की देवगडचं आपण पाहतो ही सगळी टेकडी, काही फरक जाणवतो का नाही तुम्हाला, आणि कोणी त्याची दखल घेतं का नाही मला माहित नाही, पण शेतकी संघाला तिथं दूध संघानेच तिथे ही झाडं लावली, हिरवी टेकडी दिसायला लागली, तसा खडक येतो, ते काय सोपं नाही तिथं ते झाडं फुलवणं, पण ती हिरवी दिसायला लागली तर दूध संघानं सातत्यानं अनेक वर्ष काम केल्यानंतर म्हणजे काम एक मोठं काम करावं लागतं, राखण करावं लागतं, नाही तर आपलेच माणसं कार्यक्रम करून टाकतील, कोणी तर सांगता येत नसतं. <laughs> त्याचं राखण करणं, त्याला पाणी देणं, त्याची काळजी घेणं, असं करून ते हिरवा दिसायला लागला. पूर्वी हिरवा नव्हता. तर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की ती मेहनत करणार दूध संघाचं अभिनंदन पदाधिकाऱ्यांचं, तर त्याबरोबर मेहनत करणारे जे सगळे असतील त्यांचं सुद्धा अभिनंदन या निमित्तानं करतो. यावर्षी पाऊस कमी आहे, अडचणी खूप आहेत, हे खरं आहे. टँकर सुरू करण्याची वेळ येते आहे. या सगळ्या परिस्थितीतून आपण जात असताना एक गोष्ट चांगली घडली की निळवंड्याचं पाणी फिरलेलं आहे आणि त्याचाही आनंद आपल्या सगळ्यांना खूप होतो आहे. पुढच्या कालखंडात खूप चांगला पाऊस व्हावा आणि चांगलं पाणी मिळावं, शेती फुलून जावी, शेतमालाला बाजार मिळावा, निर्यात बंदी सरकारने करू नये, नाही तर निर्यात बंदीत नेमक्या माल निघाला का निर्यात बंदी यांची असते, निर्यात बंदी करू नये आणि आपल्या निळवंड भरून व्हावं, ओव्हरफ्लो व्हावा, याच्याकरता मी आज श्री खंडोबाचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शाविद शेख, C 24 तास, संगमनेर.